हा. ये. कुठे चाललोय?
स्वरूप एकदा गेलाय, पण मला जेव्हा मी छोटा होता ना, तेव्हा एकदा नेलेलं.
कुठे?
गेट ऑफ इंडियाला.
ओके, आता पण आपण तिकडेच चाललोय. कसं वाटतंय?
हा, मी दुसऱ्या टाइमला जातो, तो स्वरूप आता पहिल्याच टाइमला.
ओके. आजचा फेवरेट प्लेस होता कुठला आहे? कुठे चाललोय आपण?
Gate of India.
Gate of India. Okay, आपण घाटकोपरला उतरून गेट ऑफ इंडियाला चाललोय. हो, घाटकोपरला उतरून आम्ही चाललोय गेट ऑफ इंडियाला. स्वयंचा प्लेस आवडीचा आहे. स्वयं, तुला काहीच माहिती नाही, नो आयडिया.
मी लहानपणी गेलेलो.
लहानपणी गेलेला, मग तुला आयडिया नाही आहे. बघा.
मी 6 इयर्स पासून गेलो नाही.
ओके, बघूया. चल, आता गेल्यावर खुश झाल्यावर काय देणार मम्मीला?
हा,
आवडला प्लेस तुला तर काय देणार मम्मीला?
पूर्ण पिकी पण दे.
ओके, पूर्ण piggy bank. Gate of India आहे. हे काय आहे?
मॉल.
कुठला? कुठे आलाय स्वरूप?
इंडिया.
ते वाच ना, तिकडे काय लिहिलंय? RCT ला आलोय आपण, RCT मॉलला.
फेवरेट मॉल आहे.
हा, घाटकोपरला आलोय RCT ला. याडी पोरं. ब्लॉगची नवीन सुरुवात. श्री स्वामी समर्थ. आज मुलांना घेऊन आलो आम्ही RCT ला, घाटकोपरला. आम्ही पहिले इकडे राहायचो, त्यामुळे आम्ही मुलांना इकडे सारखे घेऊन यायचो. तर आज आम्ही जस्ट आलोय त्यांना घेऊन. तर आता आम्ही चाललोय आतमध्ये.
पैदल चालू.
तू ओळखीच आहेस ना?
नाच नाच, तुझा फेवरेट मॉल आहे.
अरे वा, सगळ्या बाईकची नाव माहिती आहेत रे तुला. इकडे बघ, हे मस्त मस्त. स्वरूपचे खूप हट्ट असतात प्रत्येक गोष्टीत. दोघांना बाईकवर बसवत आहेत ते. दोघं पण खुश झाले RCD मॉलला आले तर. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या आणि वेगवेगळ्या बाईक दिसत आहेत.
मी
कुठल्या कुठल्या गाड्या आहेत?
डिफेंडर आहे, डिफेंडर.
हा, दोघांना पण गाड्यांची नावं पाठ आहेत.
मम्मी मम्मी, यो ऑफरोडिंग मध्ये थर्ड नंबर इथं नाव येतो डिफेंडरचा.
जेवढे आम्हाला नाही माहिती तेवढे त्याला माहिती आहे. हा
तिकडे उभा.
इकडे पण डिफेंडर आहे.
अरे तिकडे उभा तर राहा, फोटो काढू जा दोघांचा. साईडला उभा राहा.
डिफेंडर दादू,
हो, स्वयंला गाड्यांचे नाव विचारायला ठेवा, स्वयं बरोबर सांगते.
हे कुठली आहे?
ही जगवार आहे, जगवार.
हे बघ तिकडे पण बघ, शेक गाड्या लागल्या.
सगळा
कार शोरूम मध्ये आलो आपण, चॉईस करायची आणि घेऊन जायचं.
BMW
आहे.
X7. Mummy, BMW X7. Mercedes 2. Audi.
Mercedes खूप सगळी नावं माहिती रे बाबा.
हा. BMW.
BMW.
BMW
हा आहे, फटाफट फटाफट.
Mummy, BMW i7 आहे. ओय, 30. Audi 30. 30. दादू दादू, ही बघ BM. दादू, BMW चे टॉप कार्स आहेत हे. हे वाले बाई, तिन्ही BMW चे टॉप कार्स आहेत. आणि इथे ग्राउंड क्लिनर्स बघा, ग्राउंड क्लीनर. दादू, ग्राउंड क्लीनर.
तिकीट काढतायत. काय कार मध्ये बसायच्या आधी बेल्ट लावणं जरुरीच असतं. ओके, बाय बाबू, बाय. नाही, सगळे मुलं आता गाडीत बसलेले आहेत, एन्जॉय करतायत मुलं. ए हा, मध्ये एंटर करतोय. पहिला बाहेरचाच परिसर मध्ये आम्ही फिरत होतो, मुलांना गाडीत बसवला. आता आम्ही आतमध्ये आलोय. आता इथे बघूया काय या लोकांना खेळायला भेटतोय. मजा आली? हो, हळूहळू.
खूप खूप.
जाऊया मिस्टर इंडियाला जाऊया.
चला.
सायकल पुढे बाय.
चालू झाली, बॉल दिसले. <laughs> कॅच तरी पकडता येते काय? Very good. स्वरूप साईड लाव स्वरूप.
स्पीड मध्ये पळवतो यार.
वजन कमी करते.
पहिला तुम्हीच बोलायचं ना, दाढी आहे, दाढी आहे, बारीक आहे.
त्याच्यावर बस, सायकल चालव.
लाडू मापे करते यार.
त्यासाठीच ठेवलेलं आहे.
तुला वाटतं फास्ट असेल. लाडू माप करत आहे.
ए थांब ना आता त्याला.
नीट आहे, हलकी पण आहे, नीट पण आहे.
ए हळू लागेल. त्याला दाखव आता.
मला आवडले या. बघ ना.
चालव तिकडे जा, राऊंड मार.
लाडू माप चालवत यार. यार तुम्ही मला चालवून का नाही?
हा ना देतो जरा 2 मिनिटं थांब ना, एक एक आला ना.
तर सॅमसंग गॅलरी आहे बघा, Lonsoli, Reliance digital, home stop, shopper stop, Puma. ते विवोचं शोरूम आहे, वन प्लसचं आहे. ते सर्व प्रकारचे ब्रँडेड शोरूम आहेत सगळे इकडे. ते येऊन तुम्ही पाहिजे तशी खरेदी करू शकता. एकूण 3 फ्लोअर आहेत, ग्राउंड प्लस 3 आहेत. आता आम्ही सेकंड फ्लोअरला चाललोय. फर्स्ट फ्लोअर झाला आमचा फिरून,
थर्ड फ्लोअर
तर सेकंडला चाललोय आपण. हा फर्स्ट आहे, आपण आता फर्स्ट ग्राउंड आहे, आता आपण सेकंडला चाललोय.
हा ग्राउंड होता खाली.
मग जाऊया, मग
हो.
खूप राईट म्हणतोय मला.
क्रॉसवर्डचं लायब्ररी आहे, खूप सारे बुक्स दिसतात इकडे. ते विजय सेल्स आहे पुढे, मेला आहे इथे, it's bites आहे, सफारी, तर गोल्डचं हे आहे शोरूम.
गेम झोन मध्ये आलेलो आहोत मुलांना घेऊन. तर मुलं ह्याच्यावर खेळणार आहे. स्वयं खेळणार का हे? हा हो, बसवा ना इथे, बसवा ना त्याला पण.
झालं, बस बस बस, संपला.
इकडे बघ, पाय दे एक्सिलेटर दाब खालून. तू दाब, त्याला खेळू दे. स्वयं स्वयं त्याला दे.
अरे त्याला दे ना, त्याला खेळू दे, तू खेळला ना एक. चालव बाबू, तुझे पुढे बघ. पुढे बघ ना आणि खेळ ना. पकड जरा.